माझं सोलापूर न्यूज मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आज पुष्पक एक्सप्रेस दुपारी मुंबईकडे येत असताना जळगाव स्टेशनच्या पुढे पाचोरा स्टेशनच्या आधी ट्रेननी ब्रेक दाबल्यामुळे ट्रेनच्या चाकाचं चा घर्षण झाल्यामुळे थोडीशी ठिणग्या उडाल्या आणि त्याच्यानंतर ट्रेन मधी स्लीपर क्लासमध्ये बसलेले काही लोक होती त्यांना वाटले डब्यामध्ये आग लागली ते ओरडले डब्यात आग लागली त्यानंतर काही लोकांनी चेन घेतली गाडी थांबली गाडी थांबल्यावर लोकांनी धडाधड दड़ बाहेर उड्या मारल्या आणि बाहेर उड्या मारल्या मुरेमुळे बाजूच्या ट्रॅकवर बँगलोर एक्सप्रेस कर्नाटकसाठी चालली असताना त्या ट्रेखाली ट्रॅक खाली, खाली। बरेचशी लोक चिरडली गेली अंदाज सांगता येणार नाही पण मी माझ्या डोळ्यांनी दोन माणसं बघितली जे ट्रेनच्या चाकाखाली आली आहेत आणि ट्रेनमधले काही लोक ज्यांनी बघितली ते बोलून होते आठ ते, ते नऊ जण आहेत अशी ही घटना घडलेली आहे साधारण घटना पावणे चारच्या टायमाला घडली आणि आता जवळजवळ एक ते दीड तासाने ट्रेन सुरू झाली प्रशासन आणि पोलीस त्या ठिकाणी पोचले आहेत आणि जी बँगलोर एक्सप्रेस आहे त्या ट्रेनच्या खाली ज्या काही बॉड्या आहेत म्हणून ती गाडी त्याच ठिकाणी थांबलेली आहे आणि बॉड्याच्या काढण्याचं काम जी दुर्घटना घडली त्यातल्या माणसांची जी माणसं खाली अडकलेली आहेत त्यांना काढण्याचं काम सुरू आहे आणि आमची गाडी पुष्पक एक्सप्रेस सुरू झालेली आहे आणि आता ती पाचोरा स्टेशनच्या सुद्धा पुढे आलेली आहे चाळीसगावच्या पुढे आलेली आहे गाडी आणि सगळी मंडळी सुखरूप आहेत की दुर्घटना अशी काही मोठी झालेली नाही पण ट्रेनमध्ये अफवा पसरल्यामुळे लोकांनी उड्या मारल्या आणि त्याच्यामुळे बाजूच्या ट्रॅकवरना जी गाडी आली त्या गाडीच्या खाली काही लोकांचा जीव गमावा लागला ही दुःखद घटना दुर्दैवी घटना झालेली आहे एवढंच मी सांगू शकतो माझ्या सोलापूर न्यूज या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका